धिक्कार असो, धिक्कार असो.
शहरातील कचरा गोळा करत तळोदा नगरपरिषदेसमोर टाकून युवकांनी केले अनोखे आंदोलन. तळोदा नगरपरिषदेच्या नाकर्तेपणाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जय श्रीराम सोशल ग्रुपतर्फे तळोदा नगरपालिकेला सार्वजनिक स्वच्छता, नागरी सुविधा व प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर तळोदा नगरपरिषदेने निवेदनाची दखल घेतली नसल्याने जय श्रीराम सोशल ग्रुपने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मरीमाता परिसरातील गटारीत बसून आंदोलन केले होते. आंदोलनस्थळी तळोदा नगरपालिकेचे कर्मचारी यांनी भेट देऊन आश्वासन दिले होते की शहरातील कचरा संकलन वेळेवर करू, तसेच निवेदनाची दखल घेऊन कारवाई करू, परंतु निगरगट्ट तळोदा नगर परिषदेने आजपर्यंत कोणतीही कारवाई न केल्याने तसेच शहरातील केर कचरा साफसफाई न केल्याने तसेच एक महिन्यात तुम्ही दिलेल्या निवेदनावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, दिलेला वेळ निघून जाऊन ही नगर परिषदेने कुठलीही कारवाई केली नाही. आंदोलनकर्त्यांनी दिलेला वेळ निघून गेला, परंतु तळोदा नगरपालिकेने उलट पोलीस ठाण्यात आंदोलनकर्त्यांवर गुन्हा नोंद करण्यात आला. आंदोलन करणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तळोदा नगर परिषद प्रशासकीय यंत्रणेने केले. तळोदा नगर परिषदेवर दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तळोदा नगर परिषदेवर शहरातील संपूर्ण कचरा संकलन करून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर टाकण्यात आला. तसेच तीव्र आंदोलन करत नगर परिषदेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नागरिक सनदेनुसार सर्वसाधारण नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करायचे सोडून तळोदा नगर परिषद युवा नेत्यांवर गुन्हे दाखल करून काय साध्य करीत आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण होतोय. तळोदा नगर परिषद शहरातील केर कचरा साफसफाईकडे दुर्लक्ष करत असल्याचे एकंदरीत समोर आले आहे.
आम्ही श्रीराम सोशल ग्रुप तळोदा सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन तळोदा नगर परिषदेत अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी तळोदा नगरपालिकेत सार्वजनिक स्वच्छता व सुविधा प्रश्नाबाबत तळोदा नगरपालिकेला निवेदन दिले होते. निवेदनाची दखल त्यांनी घेतली नाही. त्या द निवेदनाची दखल घेतली नाही म्हणून पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी मरीमाता परिसर गटारीत आम्ही गटारीत बसून आंदोलन केले होते. त्या दिवशी तळोदा नगरपालिकेचे कर्मचारी, पदाधिकारी सर्व आले असताना त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की महिन्याभरात आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू. आमच्याकडं कर्मचारी कमी असल्याकारणाने जे शक्य आहेत ते प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू. त्यानंतर महिना उलटल्यानंतरही तळोदा नगरपालिकेने कामं तर केले नाही, पण आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केला की यांचा आवाज कसा दाबायचा. पण आवाज दाबण्यापेक्षा परत कार्यकर्त्यांनी एकदा तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी तळोदा नगरपालिकेत गावातील कचरा संकलन करून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर टाकण्यात आला व आंदोलन करण्यात आले आहे.
मागणी मागणी मागणी.
आमची मागणी एवढीच आहे की दिलेल्या अल्टिमेटमध्ये किंवा दिलेल्या काळानुसार तुमच्या जे प्रश्न आहेत, कर्मचारी अभावी नाही होत असतील त्या गोष्टी मान्य आहेत, पण त्या गोष्टी नगरपालिकेने केल्या पाहिजे, त्या केल्याच पाहिजे. स्वच्छता आहे, कचरा आहे, गटारीतले पाणी रोडावर जात आहे, तेही यांच्याने होत नाही का? हे फक्त वसुली करण्यासाठी नगरपालिका आहे का? पथदिवे यांच्याने चालू होणार नाही तर हे फक्त वसुली करायला जात आहेत. गावात लोकांच्या घरी जाऊन ढोल तासे वगैरे वाजवून हे मुजोरी करतायत आणि सीओ साहेब त्यात अजून येऊन योग्य त्या प्रश्नांचे योग्य उत्तर देत नाहीयेत, उलट उत्तर करून चालले जात आहेत परत ते. आमची मागणी आहे की यांच्याने न झालेले कामं यांनी परत आम्हाला अल्टिमेट द्यावा, आम्ही त्या अल्टिमेट नंतर परत एकदा आंदोलन करू आणि यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं, ही आमची मागणी आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, तळोदा, नंदुरबार.